कुठेही जाताना चांगली सुरुवात व्हावी आणि सुखरूप घरी यावी, ते नारळ फोडूया आपण आता. गणपती बाप्पा मोरया. सावलिया सेठ, सावलिया सेठ की जय. तीन बाण के धारी, तीन बाण चलाओ ना, मुश्किल में है दास तेरा, अब जल्दी आओ ना. तर हाय फॅमिली, मी कुणाल दलवी, आपल्या आजच्या नव्या व्हिडिओ तुमचा स्वागत आहे. आणि आपला आजचा व्लॉग आहे, आम्ही चाललेलो आहे खाटूश्याम राजस्थानला आणि सगळी आपली स्कूल गँग आहे आणि सकाळी लवकर निघालेलं आहे. वाजलेला आता 4:45 झाल्यात. आता गँग आपली येतं आणि निघूया. आताचा ब्लॉग पूर्ण आपलं तेच असतील, खाटूश्याम, सालासर बालाजी, सावरिया सेठ. बघू पुढं जसा करत करत जाऊ मस्त ना. <clears throat> तिकडूनच आता ब्लॉग येतील आपलं. चॅनलला कोण नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. चला आता गँग येतं तोपर्यंत चलो. फॅमिली उठलेली आहे लवकरच. चला ओके.
हे या दोन का पाहिजे?
ही बाबा ये
तुझी बॅग
माझी एकच आहे.
नाही नाही,
वाटोला गेलाय पोरा.
याची ही काय
हे आवरे बॅगी का
दादा दादा, पहिले ही टाक मोठी.
डबल डबल
पहिले अल्प्या
कोणी डबल डबल बॅगी घेतल्या?
अल्पेश नचिकेत काय तुम्ही दोघं एक
लाल बॅग ना, लाल बॅग फोकस कर.
हा, डबल डबल या तीन चार गाव
पण यांनी एकच घेतले.
लाल बॅग
तुझं मावलं कसं आवरं का बरं
खेळले आहेत आम्ही.
आवरा 10 वेळा आपण जमलो असेल चांगला हाताला
अरे पहिले लाल टाक खाली, खाली टाक पहिले लाल
कुणाल
पकडतो बॅगी घ्या तरी याला अक्कल नाही.
हे ठेवा रे, पकडा.
जाऊ दे रे, आता काय करणार, आपलाच आहे घ्या समजून.
या
कुणाल डायलॉग
आणि तुला होत नसेल तर मी ठेवतो रे
हलू ना आपण दुसरीच आहे.
तो काय ब्लॉक
इकडं.
तिथे लालवाली.
ती अशी
कुठेही जाताना चांगली सुरुवात व्हावी आणि सुखरूप घरी यावी, ते नारळ फोडूया आपण आता. गणपती बाप्पा मोरया.
आहे ना.
गाडी पाणी आहे.
टाक ना.
पाणी उरलं ना बघ, दाखव तुला बघ.
नचिकेत यार, दोन तीन तुकडे टाक.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती एकविरा माते की.
जय.
चला मित्रांनो, आपला प्रवास चालू झालेला आता खाटूश्याम. पहिले बघूया आता कसा कसा प्लॅन. आता गाडीमध्ये पहिले निघूया आपण, नंतर तुम्हाला समजेलच.
बाय.
तुम्ही ब्लॉग लास्ट पर्यंत बघा. अजून म्हणजे आपले बरेच ब्लॉग येतील पूर्ण या ट्रिपचे. चला मित्रांनो, आता जाऊया, गाडी चालूया. तोपर्यंत जाऊन चॅनलला.
सबस्क्राईब करा.
मित्रांनो मौसम बघा, यो मौसम खतरनाक. Wow wow, so nice of you. खतरनाक बघ ना. हा सही सही.
एक नंबर.
वाव.
दोन गडी बाद. मी नाही झोपलो. मी झोपलो नाही.
थांबलेला आता नाश्ता करायला चाळीसगाव पोचलेला आहे. 250 किलोमीटर आपण आलेलो आहे फक्त 2 तासामध्ये. किती तास? किती आपले?
3 तास, 3 तास. 5 वाजता निघलो ना.
3 तास. हां, 5 वाजता निघलो, 3 तासात.
म्हणजे घरी कच्चा आहे मित्रा, 5 3.5 तास झाले ते.
असू दे चल, ते जास्त शिकलेलं आहेत ना, असं असतं ते,
4 तास वाजले. म्हणून ते जास्तच बोलतात.
त्यांना माहीत नाही.
त्यांना माहिती जे माहिती ते बोलतो.
किंग आम्ही आहोत.
किंग किंग बिंग कोण नसते तो आई.
किंग किंग होत आहे.
भाऊ.
डन झाला नाश्ता.
मी नाही कधी अशी कमेंट बघितली.
मी रुका था 18 स्टार बोलतो.
5 स्टार, 5 स्टार. मस्त झालं ना बरं, मस्त.
मित्रांनो, घरून आमच्या दिदींनी मस्त ड्रायफ्रूटचे लाडू दिलेले आहेत.
बाई, एक नंबर आहे.
सोय फुल.
टेस्ट केली नाही पण वासाला समजतं, एक नंबर आहे.
मी आता टेस्ट करून बघत आहे कशा लागत आहे.
सांगा मग टेस्ट कशी लागत आहे.
एकदम कडक. एक नंबर बनवलं एकदम.
अमरीश पटला?
क्रंची आहे, क्रंची आहे, मस्त आहे.
हा, मस्त. कसं आहे रे?
तूप टाकले, तूप.
मस्त मस्त आहे. घेता काय?
Thank you, thank you ताई, लाडू दिल्याबद्दल.
चला. हा हा, तुम्ही बोला रे, तुम्ही बोला.
जाम भारी लाडू.
धन्यवाद, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद ताई, धन्यवाद. मंडल आभारी ताई, धन्यवाद दीदी, धन्यवाद.
आता आपण आलो सगळ्या घरी काय काय आणलं घरून ते सगळं टेस्ट करू.
तसं सांगू.
हा, सांगू.
ओके, धन्यवाद.
आता
मस्त थांबलेलं आहे ना जेवायला. आता जेवण करून घेऊया. जेवण मस्त जागा आहे. वाव, मस्त जेवण करून घेऊया.
प्लॉट घेतले ते कांबळाला बघ, आपलं
ती दोन बारीक पोरं बघ.
हा, काय बोलतोय?
आपलं कांबळा दाखवते.
हा का?
तोपर्यंत नजर चाल.
तो प्लॉट आपला आहे.
कोण तू? ते बा.
बारीक बारीक पोरं दोन.
काय तो?
मित्रांनो, मस्त जेवतो आता. पनीर चिल्ली आमच्या वहिनीने बनवून दिलेली आहे आणि खूप टेस्टी आहे. मी खाल्ला पहिले. मस्त मस्त मस्त.
ये ना,
आणि हा व्ह्यू बघा, वाव. ना त्या व्ह्यू मध्ये आम्ही जेवताना एकच नंबर.
मग घे ना तू.
पोचलेलो आहे सावरिया सेठ. रूम घेतलेले इथं. आता सामान उतरूया आणि खूप दमलेलो आहे. सकाळी 5 वाजता निघलेलो आहे आणि आत्ता पोचलेलो आहे. वाजलेलं आहे किती? 9:30. 9:30 वाजता पोचलेलो आहे.
आम्ही वेल अँड गुड टाइम.
800 किलोमीटर, 830 किलोमीटरचा प्रवास करून आले आणि आपल्या समोरच मंदिर हे बघा सावरियास.
किती दिवसांची आमची
इच्छा, आज सकाळी दर्शन होईल मस्त. चला, आता सकाळी डायरेक्ट भेटता तुम्हाला. जेवायला पण आम्ही आता मस्त बाहेरच्याच पार्सल जेवू बिवू ना, डायरेक्ट आराम करू. चला, उद्या भेटतो सकाळी. गुड मॉर्निंग मित्रांनो, गुड मॉर्निंग. श्री सावलिया सेठ दर्शन सकाळी निघालेलं आहे. 7 वाजलेलं आहेत. गँग आपली. चला, बरेच दिवसाची इच्छा, आज पहिला दर्शन आमचा होणार आहे सावलिया सेठचा. याच्यानंतर आपण जाणार आहे सालासर बालाजी. त्याच्यानंतर मग आम्ही आपला फायनल म्हणजे नंतरचा लोकेशन, ड्रीम लोकेशन. लय आम्ही <clears throat> विचार केला होता, जाऊ जाऊ, प्लॅन चालला होता ना, आज सक्सेसफुली प्लॅन झालेला आहे आणि आम्ही खाटू श्यामला जाऊ. चला, आता जाऊ, सावले सेठचं दर्शन घेऊ.
केले चांगली काढू मस्त.
पाणी पडतं, पाण्याने पाण्याने वाट लावली.
आशीर्वाद भेटते आम्हाला.
चला. चला, सोडलेला आहे. टायमिंग झालेला 8 वाजता. सावलिया सेठ की जय! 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 बोलो सावलिया सेठ की जय! फायनली पोहोचलेलो आहे मंदिरात सावलिया सेठ. सावरिया सेठ मंदिर. बोलो सावरिया सेठ की जय!
मस्त दर्शन झालेलं आहे, एक नंबर दर्शन झालेलं आहे. कसं झालं स्वप्नील दर्शन?
मस्त, एक डायरेक्ट जवळ.
एक नंबर दर्शन झालेलं आहे. आणि तिथे मंदिराचं टायमिंग आहे सकाळी काही ते 6:30 वाजे, 5 5:30ला चालू होतं, त्याच्यानंतर 6:30ला बंद होतं, परत 8 वाजता चालू होतं, त्याच्यानंतर मग पुढचं टाईम आहे.
बंद होतो, नंतर 8ला चालू होतो.
एक नंबर दर्शन झालं खरंच. मग मोबाईल नंतर नाही काढून दिला, दर्शन घेतला पहिले भाई. एक नंबर, या तुम्ही पण, मस्त आहे सावलिया सेठ.
काय करायचा आम्ही कोण?
मित्रांनो, आता आम्ही निघालेलो आहे. आता इथून जाऊया आपण डायरेक्ट सालासर बालाजी. सालासर बालाजीला भेटूया. बोला सावरिया सेठ की जय, गणपती बाप्पा एकवीरा माते की जय. चला आता गेले डायरेक्ट तुम्हाला सालासर बालाजी भेटतो.
शेटो के शेठ सावरिया सेठ.
सावरिया सेठ.
गाय भेटले आम्हाला इथं. कुणाल दादा आपला चपात्या देतो.
बोलतो जरा त्या घरात लक्ष ना.
पुण्याचं काम
चला दिवसाची सुरुवात
चांगली झालेली आहे आता.
यार झालाय का रे? चांगला बोललो ना आता.
नाश्ता टाइम. या नाश्ता करायला. पनीर पराठा, मसाला डोसा, आलू पराठा. अरे पाणी परत मजा. राजस्थानला पाणी पाण्याने सोडला. हा किती पाणी पडतं स्वप्न काय आहे या.
काय बाबा करायचं? अरे आखी वाटोळ्या गेली पावसाने.
हा बघ ना, कवरा पडतं पाणी. यांना झोपायला आणलं, यांना झोपायला आणलं मी.
इकडे पाणी पडतं ना, इकडे झोपायला. काय बोलत आता यांना?
राजस्थानला तरी बरं पाणी नसेल, पण इकडं पाण्याने कर मधून ठेवले. आता बघ पाणी बघ. चला बघू आता इकडं आहे का पाणी सालासर बालाजीला.
आले के लागून नादी माझी उरकून टाकली शादी, काय सांगू मेरी बर्बादी, काय सांगू मेरी बर्बादी गे, काय सांगू मेरी बर्बादी गे,
थांबलेला आता जेवायला. आता इथून बाकी आहे सालासर बालाजी 150 किलोमीटर नाही, 160 किलोमीटर बाकी आहे. तर जेवून घेऊया पहिले. सिटी आहे कुठली तरी, मस्त जेवूया. चला, आलेला जेवायला आमचा, आता मस्त जेवून घेऊया. बरोबर आहे का?
मस्त, बरोबर आहे.
मस्त नेचरच्या सानिध्यात, निसर्गाच्या आम्ही इथे मस्त फ्रेश होत आहे या बॅगी बिगी रस्त्यावर, कारण की आता सालासर बालाजी थोडाच राहिला 20 किलोमीटर. परत तिथं कुठं फ्रेश व्हायचा मस्त. मग आता आणि टिकली लावत आहे माझ्याला, माझ्या बाला टिकला तो बघू आता कशी लावतो.
वाडा तिकडे टिकली लावणार पण असं लावतात ते.
हे बरोबर आहे.
नाही, बरं, जाऊ दे.
चला, ओके, डन, धन्यवाद.
ये ते आरती.
चला जाऊया आता सालासर बालाजी. पोचलेलो आहे सालासर धाम विकास समिती या सालासर. हे बघ सालासर, सालासर बालाजी.
आता आपण
पोचलेला आता सालासर बालाजी.
येस.
आता मस्त सालासर बालाजीचा दर्शन घेऊया. आणि ही वाळू, वा वा वा, काय काय मजा, एक नंबर, वा वा वा.
आपण घरी नाही 5 किलो.
हा, न्या न्या न्या.
5 किलो या का आपला काय?
तुम्ही त्याच्यासाठी आल्या, न्या न्या.
येस येस, बघितले ना वालू.
तुम्हाला त्यासाठी दाखवलं ना मी.
नाही ना वालू म्हणून.
आम्ही बघ, मी बघून गेलेलो आहे.
बघू शकता तुम्ही इथं पोतल्या, इथं जस्टर पोतली भरून वाळू टाकलेली आहे.
फक्त पाणी फक्त.
असं वाटतं खाली कापूस टाकली.
मी काय म्हणा, मी गेल्या वर्षी आलतो, गेल्या वर्षी चालतो.
तुझा नाद आहे का?
एक वर्ष पण झालं नाही.
तू ब्लॉगर आहे.
असू दे, चला आता मस्त आपण सालासर बालाजीचं दर्शन घेऊया. चला.
खाली बघा रे मित्र, चटणी.
ही चटणी.
बघू शकता इथं शेण पडलेला आहे.
हा.
कलर दाखव.
हा, दाखवला कलर.
अल्प्या काय पिवला.
चलो रे, चलो रे, मंगल का ओरिजिनल चिक्की.
हाँ?
मावाची घे.
ए भैया, ए भैया, चिक्की कितने का भैया? भैया, किधर दुकान किधर है तुम्हारा? चलो चलो, ओके, चिक्की कितना डिस्काउंट कुछ?
चला, मस्त दर्शन झालं सालासर बालाजी.
एक नंबर.
एक नंबर. दोन्ही दर्शन आपले एक नंबर झाले. आणि यो मंदिर आहे ना, एकदम एकदम म्हणजे एकदम असा शांत एकदम. मार्केटमध्ये मस्त आहे. चला, दर्शन झालं. ओके, तुम्ही बघला असेल, उभी व्हिडिओ करायला भेटली थोडीशी. नेक्स्ट आता आम्ही चाललेलो आहे खाटू श्यामला. चालला का पत्र घेतला कसं? चला, आता डायरेक्ट जाऊया खाटू श्याम. मेन आपण रोज नुसता रील रील रीलवर बघत होतो, रीलवर. प्रत्यक्षात उद्या आम्ही त्यांचा दर्शन घेणार. ड्रीम.
रील नाही आता, रिअल.
रिअल, रिअलमध्ये आम्ही जाऊया, बघूया. चला.
रील मध्ये जाम झाला.
ओके, रीलमध्ये आणि आता रिअलमध्ये. ओके, लांबच आहे. आलेलो आहे खाटू श्याम, 13 किलोमीटर.
ही हवा आता काहीतरी वेगळी असेल मित्रांनो.
आलो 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 खाटू श्याम.
आलो आम्ही.
आलो बाबा, आलो बाबा.
अरे का सहारा.
खाटू श्याम हमारा.
तीन बाण
के धारी, तीन बाण चलाओ ना, मुश्किल में है दास तेरा, अब जल्दी आओ ना. हारे के सहारे मेरे हारे आओ ना, तीन बाण के धारी, तीन बाण चलाओ ना, मुश्किल में दास तेरा, अब जल्दी आओ ना. आलोच बाबा, काही मिनिटं आलेलो. आलोच आलोच भेटीला.
काही खुशी.
काही खुशी आहे आता.
गगनात मावेना.
सांगूच शकत नाही, सांगूच शकत नाही.
रील नाही आता.
इतनी खुशी. Dedication king. आता उद्याच्या आत्ताचा ब्लॉग आपला.
दुखायला लागला माझा. आता खाटू श्यामला बोलतोय. एंट्री गेट दाखवून आपला ब्लॉग जय. एंट्री गेट दाखवून आपला ब्लॉग इथेच एंड होईल. आता सालासर बालाजी
बाबा श्याम की
जय.
अरे का सहारा.
खाटू श्याम.
अरे का सारा.
पोचलेलं खाटू श्यामला, जेवायला बसलेलं आहे. काय टाकले बाबा तुम्ही? मोठे सजवले रे टाकले का?
पद्धतशीर खाऊ आपण.
हो. का फायनली पोहोचलेलो आहे श्री श्याम स्वागत.
आपको अपने होटल से 5 मिनट लगेगा गाड़ी.
किधर है होटल?
हाँ भैया.
किधर है होटल?
आपको रूम मिलेगा, चलो आ जाओ.
किधर?
पार्किंग का 200 रुपये.
फोटो तो दिखा ना, फोटो दिखा.
ऐसे वाला भी मिल जाएगा.
आप ही रूम दिखा रहे हो क्या? किधर रूम है? नहीं, नहीं, कौन सा होटल का नाम क्या है?
आप सुबह 7 बजे अभी तो चेकआउट कर देंगे ना.
कितना रुपये ले रहे हो आप लोग?
मंदिर का
कितना रुपये बोला इनने?
हो जाएंगे.
कितना बोला है?
7 बजे तक.
बोला है उसने. कितना बोला है?
छह जन का कितना रुपये बोला है उसका?
पहले ना गाड़ी में सब सामान रख देंगे हमारा.
कितना रुपये बोला है?
अरे रुक जाना भाई, बात कर लेने दे, बात कर लेने दे.
अरे कसारा.